कारेगाव, मीना शेठ घेवडे, सिद्धेश कराळे, अक्षय शेठ घेवडे, महेश शेठ कराळे. आणि दुसऱ्या दिवसासाठी विकास शेठ वसंतराव नाईकडे, शिवरंजनी बैलगाडा संघटना यांच्या वतीने घाटाचा ट्रॉफी आहे. त्याचप्रमाणे 3333 रुपये Shri Santosh Sheth Gangaram Nana Karale, Apple plus medical Kopar Khairane. सर्वांचं कारेगाव ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत, आभार.
तेव्हा फायनलचे मानकरी 1 नंबरला रामनाथ शेठ विठ्ठलराव बांगर, 2 नंबरला स्वर्गीय विशाल भाऊ गजाननराव तोत्रे, रवींद्र शेठ तुळशीराम तोत्रे जुगलबंदी, 3 नंबरला सुदाम शेठ रामचंद्र अरबोज, 4 नंबरला विघ्नेश शेठ अमोलराव थोरात, किशोर शेठ रबाजी थोरात जुगलबंदी.
चला घाटाचा राजाचा ट्रॉफी या ठिकाणी दिली जाणार आहे.
5 नंबरला वेदांत शेठ अनिलराव थोरात गुरुजी, 6 नंबरला विशाल शेठ दत्तात्रय चक्कर सरपंच बावडी, 7 नंबरला पांडुरंग शेठ सोनू मुटके वडगाव कंदळी, 8 नंबर विनायक शेठ निवृत्ती टाकळकर, 9 नंबर आहे मारुती नाना ढमालेगाव पेठ, 10 नंबर आहे पोपट शेठ साधू बुट्टे कृष्णा वेल्डिंग पेठ आणि 11 नंबर आहे ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ. गाड्या मालकाला विनंती आहे आपण या ठिकाणी शिवराट घेऊन ताबडतोब सज्ज राहायचे. चला 1 नंबर बांगर म्हणणे घ्या, गाडा पुढे घ्या. चला
या ठिकाणी घाटाच्या राजाची ट्रॉफी या ठिकाणी वितरित केली जाते. घाटाचा राजा कोणी पुकारा एकदा.
आज या ठिकाणी दिवसभरामध्ये जे गाड्या धावपट्टीवर धावलेल्या आहेत त्यामध्ये या ठिकाणी पेडगावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय मारुती नाना ढमाले यांचा गाडा 11 सेकंद 40 मिली पॉईंट मध्ये गेलाय आणि घाटाचा राजा या ठिकाणी ठरलेला आहे. घाटाच्या राजाचं बक्षीस या ठिकाणी वितरण होते. कृपया विनंती आहे आपण या ठिकाणी पुढे यायचे.
या ठिकाणी 20 फुटाराव कांडे 2777 रुपये कैलासवासी तुकाराम नानाभाऊ कराळे यांच्या स्मरणात संदीप तुकाराम कराळे, अजित सेठ निवृत्ती कराळे, ओमकार कृषी सेवा. त्याचप्रमाणे 2777 रुपये सतीश शेठ बबनराव शिंदे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती कारेगाव आणि श्री कल्पेश शेठ गोरक्ष घेवडे युवा नेते यांच्या वतीने ठेवण्यात आले आहे.
ए घाटाचा घाटाचा राजा, घाटाचा राजा बक्षीस वितरण चालू आहे. सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना यांच्या वतीने घाटाचा राजाची ट्रॉफी मारुती नाना ढमाले पेठ.
आणि रोख बक्षीस आहे ते आपल्याला फोन पे द्वारे मिळेल. धन्यवाद गाडा मालक.
या ठिकाणी श्री क्षेत्र गुळाणी गावचे प्रसिद्ध फायनल सम्राट हरिभक्त परायण शिवाजी मामा डेरंगे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मामा आपलं मनापासून स्वागत.
चला घ्या गाडा पुढे घ्या. चला
हॅलो
या ठिकाणी यात्रा उत्सवासाठी
हॅलो
रोख 11,111 रुपयाची पावती देणगी कैलासवासी शांताराम विनायक कराळे, माजी सरपंच स्मरणार्थ योगेश शेठ शांताराम कराळे, मोर्या ट्रेडर्स मुंबई यांचं देखील यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक आभार.
हॅलो
रामनाथ बांगर गाडा कुठे?
धन्यवाद. गाडा धावपट्टीवर घ्या, मग फायनलचे नियम सांगितले जातील.
थोरात आणि थोरात जुगलबंदी का विघ्नेश आणि किशोर शेडका.
त्याचप्रमाणे यात्रा उत्सवासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य पिंपळगावचा बुलंद आवाज माताजी शेठ पोखरकर आपणही आलात, आपला देखील या ठिकाणी स्टेजवर सन्मान होतोय. ग्रामस्थांच्या वतीने आणि यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत.
ए विशाल एक मिनिट. या ठिकाणी आपल्या म्हसोबा माऊली यात्रा उत्सवानिमित्त आपल्या मंचर पिंपळगाव अवसरी जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य माताजी शेठ पोखरकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत. आणि माताजी शेठ आपल्याला विनंती आहे 2 मिनिटात या ठिकाणी बैलगाडा मालकांना शुभेच्छा द्यायच्यात.
चढपी.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी म्हसोबा माऊली यात्रा उत्सवाच्या निमित्ताने या यात्रेमध्ये सहभागी झालेले सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन आणि सातगाव पठार आणि तालुक्यातून व पुणे जिल्ह्यातून आलेले सर्व यात्राप्रेमी, आपण सर्वजण या कारेगावच्या यात्रेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल यात्रा कमिटीने ग्रामस्थांनी आपलं स्वागत केलेलंच आहे. मी देखील आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तसं पाहिलं तर सातगाव पठारावरील कारेगाव गावातील ही यात्रा आणि या गावामध्ये होत असलेले विविध कार्यक्रम, मग 25 वर्षापूर्वी होत असलेला सामुदायिक विवाह सोहळा असेल, अखंड हरिनाम सप्ताह असेल, सगळेच कार्यक्रम एक संपूर्ण पंचक्रोशीने तालुक्याने आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं अतिशय चोख नियोजन कारेगाव ग्रामस्थांकडून शिकण्यासारखं आहे. ही यात्रा देखील गेली अनेक वर्ष अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने नियोजन करून एक यशस्वी आणि चांगली यात्रा भरवण्याचं काम यात्रा कमिटी आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी होत आहे. काल त्या ठिकाणी देवाची पालखी असेल, मिरवणूक असेल आणि आज आणि उद्या बैलगाड्यांच्या भव्य शर्यती त्या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी झालेला आहात. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जीवनातील बैलगाडा शर्यत म्हणजे अतिशय आनंदाचा क्षण आणि खऱ्या अर्थानं हा आनंद घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी येत असतो. ही यात्रा या पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीचं अतिशय चोख नियोजन करून एक चांगली यात्रा सर्व यात्रेकरूंसाठी भविष्य काळामध्ये म्हसोबा महाराजांच्या कृपेनं घडत राहो अशीच अपेक्षा व्यक्त करतो. अधिक न बोलता आपणा सर्वांना आता फायनलचे गाडे पाहिजेत. मी सुद्धा खास फायनल पाहण्यासाठी आलेलो आहे, म्हणून अधिक न बोलता म्हसोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या, सर्व यात्राप्रेमींच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती आणि आनंदाची उधळण कर अशीच म्हसोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करून तमाम सर्व बैलगाडा मालकांना, यात्राप्रेमींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद माता शेठ.
धन्यवाद. या ठिकाणी फायनल सुरू होण्यापूर्वी खऱ्या अर्थानं कालपर्यंत जर आपण पाहिलं तर अतिशय पावसाचे वातावरण होतं. आम्ही दोन वेळा घाट दाबला, परंतु पाऊस यायचा, परत माती फुगायची, कारण हा सगळा परिसर मातीचा आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्हाला रोलरचं ज्यांनी सौजन्य दिलं, खेड तालुक्याचे नेते बाबाजी शेठ काळे यांनी या ठिकाणी आम्हाला 2-3 वेळा रोलर उपलब्ध करून दिला, त्यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि लाईव्ह प्रक्षेपणसाठी आमच्या गावचे युवा उद्योजक पंकज शेठ नाताजी घेवडे, अमोल शेठ नाताजी घेवडे यांनी लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी आज आणि उद्या या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं, त्यांचंही मनापासून स्वागत. या ठिकाणी निशान बहादर दत्ताभाऊ कराळे सकाळपासून अतिशय चांगलं काम केलंय. आता फायनलला झटका करायचा आहे. अतिशय सुंदर काम केलंय, असंच काम आज आणि उद्या करायचंय. आपलंही मनापासून आभार. फायनलचे नियम सांगायचे, बोल
सांगा सांगा.
या ठिकाणी सकाळी जी 4 बैल होती ती फायनलला ग्राह्य धरली जाईल. कांड्याची खून अलीकडची आहे, त्यावर फक्की टाकलेली आहे. सर्व गाडे मालकांनी ध्यानात घ्या. जर गाडा सुटायच्या आधी कांड पुढे गेलं तर घड्याळ लावलं जाणार नाही, याचीही गाडे मालकांनी नोंद घ्या. या ठिकाणी जे बक्षीस आहे, 1 नंबर फायनल साठी 2 मोटरसायकली आहेत, त्यामध्ये आजचे 2 गाडे आणि उद्याचे 2 गाडे असे 2-2 गाड्या मिळून मोटरसायकल देण्यात येईल. परंतु जर एका पॉइंटला 2 गाड्या असतील तर मग त्यात अजून गाडा वाढेल, याची गाडी मालकांनी नोंद घ्या. बाकीची बक्षीस बरोबर आजची उद्याची विभागून देण्यात येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
पुकारा गाडा.
हॅलो हॅलो अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी आंबेगाव तालुक्यातील चांडवली गावच्या उद्योगपतीचे थोरात थोरात जुगलबंदीचा रेकॉर्ड दुखतोय.
बारीच्या मालक विघ्नेश अमोलराव थोरात आणि किशोर चारच्या बाजी थोरात
जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
आणि या ठिकाणी विघ्नेश शेठ थोरात आणि किशोर शेठ थोरात अनाउन्सर मंडळीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सकाळपासून रॅकमधून घाटात गाड्या घेण्याचं काम सचिन ज्ञानेश्वर कराळे उर्फ बाळू, बाळूसाठी 201 रुपये, अनिल गोविंदराव सरस प्रसिद्ध गाडा मालक यांच्या वतीने 201 रुपये. बाळू बक्षीस घेऊन जायचे.
बाळू शेठ, बाळू शेठ उद्या पण असं सहकार्य राहिलं पाहिजे.
4 दिवस असते सहकार्य, तसं काय नाही.
मागच्या खिशात घाला.
चांडोली प्रसिद्ध बैलगाडा आदरणीय अरुण शेठ थोरात, संदीप शेठ थोरात, विजय शेठ थोरात, किशोर शेठ थोरात, रवींद्र शेठ गुरुजी, सर्व मित्रमंडळींचा मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. 12 second 36 milli point, 12 second 36 milli point.
घ्या गाडा कोणाचा आहे? युवऱ्या गाडा कोण आहे?
बैल पुढे घ्या बैल.
हॅलो स्पीकर मालक जरा आवाज उचला बरं.
अरबूज साहेब आहे का? गाडा घ्या ना पुढं.
या ठिकाणी दिवसभर घाटाच्या वर आळ्यामध्ये बैल पकडण्याचं काम ND होले सकाळपासून उत्कृष्ट काम केलं. ND होले आपलं देखील ग्रामस्थांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
हॅलो हॅलो अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी सिद्धेश्वर मेडिकलच्या मालकाचा उद्योगपतीचा ग्रामपंचायत सदस्याचा अरबूज गणवट वरकर जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
बारीच्या मालाके सुदामराव रामचंद्र अरबोज, निलेश गणवट आणि नवनाथ वरकर.
जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
या ठिकाणी घाटाच्या वर आळ्यासाठी ट्रॉल्या ज्यांनी सगळ्या गावातील ट्रॉल्या या ठिकाणी आणल्या, प्रसाद नाईकडे मामा आपलंही ग्रामस्थांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
एक मिनिट तुमच्या फायनल साठी खेड तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्याचा सिद्धेश्वर मेडिकलच्या मालकाचा अर्बुद गणवट आणि वरकर जुगलबंदीचा रकेट होतोय.
त्याचप्रमाणे बुट्टेवाडी गावचे नामवंत गाडा मालक आणि माजी सरपंच
कांड खुनव ठेवा कांड.
महेंद्र शेठ गाडवे आपले देखील मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बाबाजी शेठ कराळे, आनंद शेठ नवले, विनंती आहे बैल जरा आफेटे माग सरा थोडं. अरे बैलगाडा मालक सांगतात मागवा.
अरबूज कोहिंकर गणवट जुगलबंदी वरकड मंडळी व्यवस्थित झोपा, व्यवस्थित सोडा.
मोकळी मंडळी माग सरा, जरा सरा माग.
11 सेकंद 85 मिली पॉइंट, 11 सेकंद 85 milli point.
येऊ द्या, गाडा घ्या पुढं, गाडा मला.
बैल घ्या, बैल आणा पुढं.
हो, पाठीमाग कुणाचा गाडा आहे फायनलचा, येऊ द्या ताबडतोब चला.
या ठिकाणी सकाळपासून लेखनिक आणि बातमीदारांचं काम केलंय सचिन भाऊ शिंदे, संदीप शेठ कराळे, राहुल नाईकडे, संपत शेठ कराळे, आपलं देखील कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. सकाळी लवकर उठायचंय आणि 11 वाजता बातमीपत्र द्यायचंय उद्या.
संजू
कोणाचं आहे?
थोरात गुरुजी का?
हॅलो.
वेदांत शेठ अनिल थोरात गुरुजी चांडवली. अरे निकाल मित्रांनो, एक नंबर फायनल साठी चांडवली गावच्या प्रसिद्ध मोरपिसारा कारागिराचं जुनाट हिंद केसरी फायनल सम्राटाचं आणि उद्योगपतीचा खेळ.
बारीच्या माला वेदांत शरणी थोरात गुरुजी आणि बादल गुरु जुगार बाधेचा राख्या.
विजू शेठ,
या ठिकाणी सर्व गाडे मालकांना विनंती आहे, उद्या सकाळी ठीक 8 वाजता या ठिकाणी घाट सुरू होईल आणि उद्याचे जे 1 ते 50 टोकन आहेत ते तिसऱ्या वर्ष सुरू होण्यापूर्वी संपले जातील. तिसरं वर्ष चालू झाल्यानंतर संपल्यावर 1 ते 50 मधला एकही गाडा घेतला जाणार नाही. उद्या आम्ही टोकन बघूनच या ठिकाणी गाडे घेणार आहोत. तेव्हा गाडे मालकांना विनंती आहे, ज्यांचे लवकर टोकन आहे त्यांनी 8 वाजता या ठिकाणी घाट कंप्लीट सुरू होईल याची नोंद घ्या.
त्याचप्रमाणे हरण्या ग्रुप बैलगाडा संघटना, श्रीरामनगर बैलगाडा संघटना सर्व मंडळी सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील मनपूर्वक स्वागत. उद्या देखील आपण असं सहकार्य करायचंय. आपलं परत एकदा मनपूर्वक स्वागत.
जामदारा.
त्याचप्रमाणे या ठिकाणी सकाळपासून शिवरंजनी बैलगाडा संघटना, सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना, कार्यक्रमातील सर्व तरुण सर्वांनीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलंय. आपलं देखील ग्रामस्थांच्या वतीने आणि यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
पाठीमाग तुम्हाला मंडळी पाठीमाग.
त्याचप्रमाणे संजू मामा उडाणे आपलं देखील चांगलं कामकाज चाललंय. मामा आपलंही मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कांड खुनव ठेवा कांड.
11 second 90 milli point, 11 second 90 milli point.
घ्या पहिलं घ्या पुढं. त्याचप्रमाणे या ठिकाणी सकाळपासून डॉक्टर ताराचंद कराळे युवा प्रतिष्ठानचे सर्व सहकार्यांनी चोख काम केलंय. आपल्या देखील यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
तुम्हाला मंडळी घ्या, कांड पुढे घ्या, चला. अरे निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी धुमाळ इन्फ्रास्ट्रक्चरच्या मालकाचा उद्योगपतीचा हिंद केसरी सुलतान झेंडा बैलाच्या मालकाचा पावले आणि धुमाळ जुगलबंदीचा प्रसिद्ध उद्योगपतीचा खेळ.
भारीच्या मालके कुमार श्लोक ब्रिजेश धुमाळ आणि कुमार पारगावच्या शशिकांत पवळे
जुगलबंदीचा खेळ.
यात्रा उत्सवासाठी रोख 71,000 रुपयाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं. ब्रिजेश शेठ धुमाळ बैलगाडा संघटना आपलं सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
आणि सर्व बैलगाडा मालिकांना प्रेक्षक मंडळी विनंती आहे, उद्या सकाळी बरोबर 8 वाजता घाट सुरू होईल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आपल्याला विनंती आहे. आणि या तमाम सर्व प्रेक्षक मंडळींचं, सर्व बैलगाडा मालकांचं परत एकदा म्हसोबा माऊली महाराज यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने आणि कारेगाव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
आणि घाट संपल्यानंतर सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना, शिवरंजनी बैलगाडा संघटना, डॉक्टर ताराचंद कराळे युवा प्रतिष्ठान सर्व सदस्यांनी या ठिकाणी थांबायचंय. घाटात स्वच्छता करायची.
एक मित्रांनो, तुमच्या नेत्राचा फायदा ज्या बारीनं आंबेगाव तालुक्याचं नाव लौकिक केलंय असा धुमाळ फॅक्टरच्या मालकाचा धुमाळ पवळा जुगारबंदीचा राकेर होता मित्रांनो.
पैलवान श्लोक दादा ब्रिजेश सर धुमाळपती आणि पोरगाव सर शशिकांत पवळा जुगलबंदी.
11 सेकंद 74 milli point, 11 second 74 milli point. अजून कोणाचं आहे? आहे का? एवढा पहिले घ्या पुढे चला.
अजून एक गाडा आहे.
एवढ्या गाडा येऊ द्या पुढे पटकनी.
प्रेक्षक मंडळी कोणी जागा सोडू नका, अजून एक गाडा आहे.
दोन आहे का एक आहे? एकच आहे.
कोणाचं आहे?
टाकलकर का? टाकलकर. हॅलो
टाकळकर का?
अरे काल मित्रांनो, एक नंबर फायनल साठी टाकलकर वाडीच्या उद्योगपतीचा प्रगतशील शेतकऱ्याचा बागायतदारचा खेळ.
बारीच्या मालक विनायक शेठ निवृत्ती टाकळकर, खेड तालुका खेड खेड.
आणि या ठिकाणी JCB driver Raju आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपला देखील ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
त्याचप्रमाणे नारोडी गावचे नामवंत गाडा मालक आणि आमचे मित्र योगेश शेठ हरिचंद्र हुले शेठ आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. आपलंही मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अजून पाठीमाग आहे का कोणाचा गाडा फायनलचा? फायनलचे मानकरी
संपलं सर.
फायनल चुकून बाकी असेल तर बैले जवळ आणा. या ठिकाणी यात्रा उत्सवासाठी मुंबईकर, पुणेकर सर्व कारेगाव ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आणि उद्या देखील असंच मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी यायचंय. परत एकदा ग्रामस्थांच्या वतीने सर्व पाहुण्यांचं, ग्रामस्थांचं, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक मनपूर्वक स्वागत, आभार.
त्याचप्रमाणे या घाटामध्ये खणखणीत आणि दणदणीत आवाज दिलाय अमित साऊंड सर्व्हिस कुरवंडी, अमित शेठ आपलंही मनापासून सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे या घाटामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी लाईव्हचं दाखवण्याचं काम केलं ते आमचे मित्र मयूर शेठ राऊत, आपलं देखील मनापासून सहर्ष स्वागत.
अखिल भारतीय बैलगाडा युट्यूब चॅनल सर्व सहकारी मंडळींचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
जामदरा.
या ठिकाणी सकाळपासून गडावरती शशीभाऊ सरास, पंकज शेठ गेवडे आपण चोख काम केलं, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. निशांत बहादर दत्ता शेठ कराळे आपलं देखील यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत, आभार.
11 सेकंद 75 मिली पॉइंट, 11 सेकंद 75 मिली पॉइंट.
बोल म्हसोबा महाराज की.
सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन, सर्व प्रेक्षकांचं, विशेष करून सर्व महिला माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत.